रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा NEWS MAHARASHTRA या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. NEWS MAHARASHTRA सदैव आपल्यासोबत. मोताळा तालुक्यातील धामणगाव बडे पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पोफळी येथे दोन गटात भिडत तसेच जातीवाचक शिवीगाळ व हाणामारी झाल्याने 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातून 3 इसमांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा जिल्हा पोलीस उपनिरीक्षक महामुनी यांनी दाखल केला आहे. श्रीमती भागंताबाई भिकाजी मेळे वय वर्ष 39 राहणार पोफळी तालुका मोताळा जिल्हा बुलढाणा यांच्या फिर्यादीवरून विशाल व्यवहारे, राहुल गावंडे, गजानन गावंडे व इतर यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी हे फिर्यादीच्या घरासमोर आले. त्यापैकी आरोपी क्रमांक 1 याने फिर्यादीच्या मुलास मारहाण करण्यास सुरुवात केली. घराच्या बाहेर येऊन दादा मुलाला का मारतो असं भागंताबाई भिकाजी मेळे यांनी विचारले असता आरोपी क्रमांक 1 ने जातीवाचक शिवीगाळ करत अपशब्द वापरून अश्लील भाषेत शिवीगाळ केली आहे. तसेच त्यांच्या हातातील काठीनेही फिर्यादी तसेच फिर्यादीच्या मुलास मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये फिर्यादीच्या कपाळाला तसेच नाकाला जबर दुखापत झाली असून आरोपींनी फिर्यादींना जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. याबद्दलचा पुढील तपास मोताळा पोलीस करीत आहे. रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा NEWS MAHARASHTRA या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. NEWS MAHARASHTRA सदैव आपल्यासोबत.